तर मालेगावमध्ये सहकार परिषदेचा कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री Amit Shah उपस्थित होते. कार्यक्रमात अमित शहांच्या डाव्या बाजूला Chhagan Bhujbal तर उजव्या बाजूला एकनाथ शिंदे बसले होते. अमित शहांच्या डाव्या बाजूला भुजबळ बसल्यानं सध्या जोरदार राजकीय चर्चा सुरू आहे. खरं तर मालेगावमध्ये आज बॅनरबाजी सुद्धा पाहायला मिळाली. अमित शहांसाठी Chhagan Bhujbal यांनी बॅनरबाजी केली होती आणि यावरून घड्याळ चिन्ह गायब असल्याचं पाहायला मिळालं. आणि या कार्यक्रमामध्ये अमित शहांच्या डाव्या बाजूला Chhagan Bhujbal बसले होते तर उजव्या बाजूला एकनाथ शिंदे बसले होते. अमित शहांच्या डाव्या बाजूला Chhagan Bhujbal बसल्यानं सध्या राजकीय चर्चा रंगल्या. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, सहकार परिषदेचा हा कार्यक्रम नेमका कसा पार पडला आणि यावेळी महत्त्वाचं म्हणजे Chhagan Bhujbal शहांच्या डाव्या बाजूला बसल्याचं पाहायला मिळालं.
खरंय, Chhagan Bhujbal हे नाशिक मालेगावच्या या कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळेस छगन भुजबळांना व्यासपीठावर येताना बघत Amit Shah यांनी त्यांना आपल्या डाव्या डाव्या बाजूला बसवलंय, तर एकनाथ शिंदे यांना उजव्या बाजूला बसवलं. खास एकनाथ शिंदे Chhagan Bhujbal खरं तर वेगळ्या सीटवर बसत होते, मात्र स्वतः Amit Shah यांनी त्यांना आपल्या बाजूला बसवलं आणि त्याच्यानंतर कार्यक्रमामध्ये त्यांच्याशी चर्चा करत होते. बऱ्याचशा मोकळेपणाने हा संवाद या ठिकाणी होताना आपल्याला दिसला. त्यामुळे एकूणच Chhagan Bhujbal यांचं वजन हे निश्चितच आपल्याला भाजपमध्ये वाढताना दिसतंय. गेल्या काळामध्ये अजित पवारांच्या बाबत नाराजी सातत्यानं गिरीश सातत्यानं Chhagan Bhujbal यांनी व्यक्त केली होती आणि एकूणच त्या नाराजीमुळे ते सध्या दोन ते तीन महिन्यापासून राष्ट्रवादीपासून दूर सध्या आहेत. एक विशिष्ट अंतर ठेवून ते आपलं काम या ठिकाणी करतायत. आज ते येवला मतदारसंघा होते मतदारसंघामध्ये होते आणि मतदारसंघाच्या बाजूलाच असलेल्या मालेगावमध्ये त्यांनी आज येऊन Amit Shah यांच्याशी राजकीय गुफ्तगू केलेली आहे. त्यामुळे नेमकं त्यांच्या चर्चेमध्ये काय झालं आणि नेमकी काय चर्चा झाली हे अद्याप तरी गुलदस्त्यात आहे. मात्र एकूणच पुढील वाटचाल त्या बाबतीमध्ये ही चर्चा झाली अशी अपेक्षा या ठिकाणी करण्यात आली.
योगेश, खरं तर मालेगावमध्ये आज छगन भुजबळांची बॅनरबाजी सुद्धा पाहायला मिळाली होती. कार्यक्रमात ते एकमेकांच्या शेजारी बसल्याचं सुद्धा चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे भुजबळ येत्या काळात काही मोठा राजकीय निर्णय घेऊ शकतात का? चर्चा कशी सुरू आहे?
खरं एकूणच Chhagan Bhujbal यांची वाटचाल जर आपण बघितली तर ती भाजपच्या दिशेने होते आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण ते सातत्यानं अगदी अमित शहांपासून देवेंद्र फडणवीसांपर्यंत संपर्कामध्ये आहेत, मोठ्या नेत्यांच्या संपर्कामध्ये आहेत. आणि त्याचबरोबर आज जर आपण बॅनरबाजी मालेगावातली बघितली त्यामध्ये स्वतः Chhagan Bhujbal आणि त्यांचे पुतणे समीर भुजबळ या दोघांची जे बॅनर्स होते त्या बॅनर्सवर Amit Shah यांच्या चित्रासोबत देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे छायाचित्र आपल्याला पाहायला मिळाले. यामध्ये अजित पवारांचं छायाचित्र कुठेही नव्हतं, राष्ट्रवादीतल्या नेत्यांचं कुठलंही छायाचित्र नव्हतं आणि त्यामुळे एकूणच त्यांनी आता आपल्या पक्षापासून फारकत घेतली असं म्हणायला हरकत नाही. सध्या ते राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये असले तरी ते मनाने मात्र आता भाजपच्या जवळ गेले असं म्हणायला हरकत नाही.
योगेश, या कार्यक्रमात ते एकमेकांच्या शेजारी बसले होते, यावेळी काही राजकीय चर्चा झाली का? त्याचे काही तपशील मिळत आहेत का?
खरं तर राजकीय चर्चा या ठिकाणी काय झाली हे समजू शकलं नाही, कारण Amit Shah यांचा डी झोन आणि Amit Shah यांची सिक्युरिटी बघता त्या ठिकाणी नेमकं काय चर्चा झाली हे स्पष्ट झालं नाही.
हम्म हम्म
मात्र याबाबत Chhagan Bhujbal माहिती दिल्यानंतर स्पष्ट करू शकतील नेमकी काय घटना घडलेली आहे. त्याचा प्रयत्न Chhagan Bhujbal याबाबत सांगू शकतील.
हम्म
खरं तर Amit Shah आणि Chhagan Bhujbal यांच्यात मनमोकळेपणे चर्चा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे एकूणच राजकीय स्थितीवर ही चर्चा झाली असावी असा कयास तरी आहे. आता Chhagan Bhujbal याबाबत स्पष्ट करतील.
हम्म नक्कीच योगेश, या सगळ्यानंतर Chhagan Bhujbal आता काही प्रतिक्रिया देतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.